दिला आहे. हिंदू मुलींनी जिम ट्रेनरकडून प्रेमाच्या जाळ्यात ओढलं जात आहे, त्यामुळे त्यांनी जिमला जाऊच नये असं पडळकरांनी सांगितलं.
हे पालघरला बोलतोय आपण, मी पालघरला आलेलो आहे, ठाणे जिल्ह्यात आलेलो आहे. पडळकर काय उद्या जाऊन न्यूयॉर्कला सुद्धा काही सल्ला देऊ शकतात किंवा इस्रायलला जाऊ शकतात. एक लक्षात घ्या, हिंदूंना सल्ले देण्याची गरज नाही. आणि खास करून हिंदू समाज आणि हिंदू समाजातल्या मुली यांना संस्कार आणि संस्कृतीचं पूर्ण भान आहे. हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांपासून हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंपर्यंत ही परंपरा कायम राहील. महिलांना संरक्षण देणे. आता हे जेन झी नावाचा काही प्रकार आलेला आहे, थोडं एक पाऊल पुढे असतात ते जेन झी, पण आपण तरीही अजून महाराष्ट्राचं इतर राज्याप्रमाणे तुम्ही जे म्हणताय ते कोणी नवीन नवहिंदू हृदय सम्राट भाजपचे, तर ते ठीक आहे.
मनसे सर, मनसे आणि आपण एकत्र येण्याबद्दलची प्रगती काय असेल?
महाराष्ट्र महाराष्ट्र आज संध्याकाळी त्या प्रगतीची मोठी झेप आहे शिवाजी पार्क. आज दिवाळी निमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना जो दीपोत्सव अनेक वर्ष साजरा करतो, त्याचं उद्घाटन आज शिवसेना पक्षप्रमुख करत आहे. ही अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे राजकारणातली. दीपोत्सवाचं नवनिर्माण सेनेचं उद्घाटन करण्यासाठी राज ठाकरे यांनी मनसे प्रमुखांनी उद्धव ठाकरेंना आमंत्रित केलेलं आहे. मला असं वाटतं की राजकारणात महाराष्ट्रात एक महत्त्वाची घडामोड आहे.
नाही, राऊत साहेब, त्याच शिंदे असं म्हणताय, दोन भाऊ या दीपोत्सवाच्या निमित्तानं शिंदे शिंदे असं म्हणत आहे.
कोण म्हणताय? तुम्ही शिंदे शिंदे आहे ना, स्वप्नात तुमच्या येतात ते काढलं पाहिजे.
ऐका ना, राऊत साहेब.
अरे सोडावं शिंदे.
नाही, ते असं म्हणत आहे की बदनामी झाली गावाची आणि आठवण आली भावाची.
ते काय म्हणत आहे? मग भावाचीच आठवण येणार ना, अमित शहाची येणार का? असं आहे की आठवण आम्हाला भावाचीच येणार, ते ठाकरे आहे. अमित शहाची आठवण येऊन आम्ही काय दिल्लीत किंवा सुरतला जाऊ? त्यांना विचारा हा प्रश्न जाऊ.
सर, एकनाथ शिंदेची आणि गणेश नाईकांची जी ठाणा आणि पालघरमध्ये जी वाकयुद्ध चालू आहे, त्याची परिणती काय होईल असं आपल्याला वाटतं?
त्याची परिणती अशी आहे की गणेश नाईक हे अंतिम विजयी ठरले. गणेश नाईक हे असलेले पेलवान आहे आणि गणेश नाईकांनी कधी संयम सोडला नाही. एक लक्षात घ्या, त्यांनी पक्ष सोडले असेल पण संयम सोडला नाही. चला, धन्यवाद.
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, वालवण देशातला सगळ्यात मोठा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, पण स्थानिकांचाही विरोध आहे. मध्यंतरी इकडचे स्थानिक
इकडे या मातीमध्ये जिंदालचा एक प्रकल्प येतोय, रिलायन्स येत आहे, वाढवण बंदराचा विषय चालू आहे, बुलेट ट्रेन जाते आहे. हे आमच्या भूमिपुत्रांच्या छाताडावरती जे येत आहे सगळं, भारतीय जनता पक्ष, मोदी, शहा यांची गुंतवणूक आहे. ही गुंतवणूक राज्याची नसून ही व्यक्तिगत गुंतवणूक आहे. आणि आमची शेती बरं का, आमच्या शेतकऱ्यांची संपत्ती घरंदारात उद्ध्वस्त होते. नुकसान भरपाईच्या नावाखाली फसवणूक केली जाते. मुंबई अहमदाबाद रस्ता बघा, 8-8 तास लोकांना जागचं हलता येत नाही. कुठला विकास करताय तुम्ही? अडाणी इथे येलो हेलिकॉप्टरने जाऊन बघा 8 तास.
Sir, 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 Solapur.